श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या देवघरात कुठले देव आहे हेच आपल्याला माहित नसतं. फक्त आपल्या सासू सासऱ्यांनी असेल, आई वडिलांनी असेल, यांनी जे देव आपल्या देवघरात ठेवलेले आहे तेच आपण पुढे कंटिन्यू करतो. परंतु आपल्याला ती कुठली देवी आहे, कुठला देव आहे हे अजिबात माहित नसतं. आपल्याला जर कोणी विचारलं ना तर म्हणतं आम्हाला त्यांचं नाव नाही माहिती, पण आमच्या देवघरात हे आहे, आम्ही ते ठेवले. मग ते देव चालता नाही चालत असं. आता कसं असतं, बऱ्याच वेळेला आपल्याला माहीतच नसतं कुठले देव देवघरात असावे. त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आहे, आपला जुना व्हिडिओ आहे देवघर, आपल्या देवघरात कुठले कुठले देव असावे कुठले नसावे, ह्या माझा व्हिडिओ जुना आहे. न आणि तुम्हाला सापडला ठीक, नाही सापडला तर कमेंट करा, पुन्हा अपलोड करेल. तो खूप महत्त्वाचा आहे. कसं असतं की आपल्या देवघरात जर चुकीचे देव असेल ना तर आपल्याला त्याच्यामुळे खूप समस्याला तोंड द्यावं लागतं. आपले देवघर देवारा आणि पितृदोष ह्याच्यामुळे आपल्याला सगळे प्रश्न उद्भवत असतात, सगळ्या समस्या, सगळं टेन्शन आपल्याला याच्यामुळे येत असतं, सगळे आपल्याला याच्यामुळे येत असतं. मग कसं असतं, जर आपल्या देवघरामध्ये न चालणारे देव असेल तर त्याच्यामुळे आपले देव पण काम करत नाही. उदाहरणार्थ बघा, सेंद्रिय दैवत आपल्या देवघरात नसावं, आसरा असेल, वीर असेल, हे नसावे. आणि कुठले देव कसे असावे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर माझ्याकडे एक पुस्तक आहे, म्हणजे पुस्तक हे केंद्राचंच आहे, परंतु गोष्ट अशी आहे की हे सॉरी केंद्राचं नाही, हे एक सोनाराकडचं पुस्तक आहे. हे सोनाराने ना त्याच्यासाठी छापलेलं होतं, त्याने त्याचे ताक बनवण्यासाठी, पण एक स्वामी सेवा म्हणून त्याने मला एक दिलेला आहे की ताई तुम्हाला तुमचे प्रश्न उत्तर विभाग आहे, तुम्हाला कुठले देव कन ओळखण्यासाठी, म्हणजे कुठले देव आहे त्याचं नाव ओळखण्यासाठी त्यांनी दिले. आम्हाला तसं थोडंफार माहिती होती, म्हणजे नव्वद टक्के माहिती होती, पण दहा टक्के माहिती ह्या पुस्तकातून त्यांनी दिल्यामुळे झाले. तर त्यांचे तर धन्यवाद मानलेच आहे, परंतु त्याच्यामुळे खूप जणांचे प्रश्नावर आपण त्याच्यावर सेवा किंवा खूप जणांचे देव याच्यावर चेक केलेले आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो दाखवणार आहे. तर फक्त आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये, कारण की खूप आहे, ते खूप आहे, तसं तुम्हाला स्क्रीनवर दाखवते मी. हे बघा असं आहे, हे सगळं खूप आहे, कुठले देव असावे कुठले नसावे, आता हे तुम्हाला दाखवते. फक्त तुम्हाला असं जरा पुस्तक थोडंसं पाच सात आठ पानांचंच आहे.
असं आहे ते. तर असो, हे पुस्तक तुम्हाला मिळणार नाही, हे विकायला नाहीये, हे फक्त आम्हाला प्रश्न उत्तर करण्यासाठी त्यांनी मग दिलेलं आहे मला, ते माझ्याकडेच आहे. तर असो, तर बघा, सगळ्यात पहिले आपल्या देवघरात खंडोबा असावा. खंडोबा तो जोडीचा असावा. आता तुम्हाला स्क्रीनवर खंडोबा दिसत आहे. त्यानंतर भैरोबा. भैरोबा बऱ्याच जणांकडे सिंगल असतो, सिंगल नसावा, जोडीचा असावा, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे. त्यानंतर आपली कुलदेवी असावी. कुलदेवी कोणती पण असते तुमची, तुळजाभवानी असेल, रेणुका माता असेल किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असेल. आता ह्या तुम्हाला तीन देवी दिस दिसत आहे स्क्रीनवर, ह्याच आपल्या कुलदेवी असतात. आणि आपले म्हणजे खानदेशांची सप्तशृंगी माता कुलदेवी असते, परंतु शक्यतो आपली हे तीनच कुलदेवी असतात. हं. त्यानंतर बघा, आपला पितृटाक असतो. पितृटाक पण आपल्या जर सासरे अगोदर गेले असेल तर आपल्याला सासऱ्यांचाच ठेवायचा असतो. सासूबाई नंतर गेलेला असेल तर त्यांचं चालत नाही, कारण की विधवेचा टाक देवघरात ठेवत नाही. परंतु त्या जर सवासनं गेलेल्या असेल, सासूबाई अगोदर गेलेल्या असेल, आपले सासू किंवा त्यांचे सासू, सासूबाईंची सासू असेल, तर त्या सा सवासनं गेल्या असेल तर त्यांचा टाक आपण देवघरात ठेवायचा. मग आपण दोन टाक ठेवायचे, म्हणजे पितरांचा सॉरी सासूबाईंचा एक आणि सासऱ्यांचा एक, असं. पण जिवंत असताना नाही ठेवायचे, ते दोघं वारले तर ठेवायचे दोन टाक, नाही तर एकाच एक जे वारले त्यांचा ठेवायचा. पण सवासनं असेल आणि त्या वारल्या असेल तर ठेवायचा, हे मात्र लक्षात घ्या. काय होतं, आम्ही प्रश्न उत्तर करतो ना, तर तेव्हा बघतो खूप वाईट वाटतो. तर काही काही वेळेला काय असतं, सासरे वारलेले असतात, सोनाराकडे जातात, सोनार त्यांना डायरेक्ट दोन जोडीचं देऊन देतात. सासूबाई जिवंत आहे, जोडीचाच घ्यावा लागतो असं सोनार त्यांच्याकडे जे असतात ना अवेलेबल, ते सांगता नाही नाही हे तुम्हाला असंच घ्यावं लागतं म्हणे, आणि असं देतात. तो जिवंत बाईचं टाक देवघरात ठेवायला देतात. आणि बघा मग तिचं देवघरात पूजा करता आणि असे जिवंतपणे त्यांना त्रास देतात आणि इकडे देवघरात पूजा करतात. हे खरंच खूप चुकीचं आहे. तर अशा गोष्टी असतात, म्हणून त्यासाठी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, याच्यानुसार तुम्हाला खूप काही माहिती मिळणार आहे. तर लक्षात घ्या, जर पुन्हा मी सांगते, जर सासरे अगोदर वारले तर सासऱ्यांचा टाक ठेवायचा आणि सासूबाई नंतर वारल्या तर त्यांचा टाक ठेवायचा नाही, आणि जो वारला त्याचाच टाक ठेवायचा. आणि दुसरी गोष्ट, जर सासूबाई वारल्या, सवासनं वारल्या, म्हणजे अगोदर सासूबाई वारल्या आणि त्या जर सवासनं वारल्या ना तर त्यांचा टाक आपण देवघरात ठेवू शकतो. परंतु नंतर सासरे वारले तर त्यांचा सेपरेट टाक करायचा. जोडीचा म्हणजे ते सासू सासरे एकत्र असतात, पितृ पितृ एकत्र असताना स्त्री पुरुष एकत्र टाक असं कधीही तसा ठेवायचा नाही, सेपरेट ठेवायचा, सेपरेट सेपरेट ठेवायचा. तर असं आपल्याला करायचं असतं. आता आजच्या व्हिडिओ म्हणजे हे समजलं तुम्हाला इथपर्यंत तर समजलं. पुढे आता आता पुढच्या याच्यामध्ये बघू आपण, कारण की हे खूप आहे, खूप आहे. हे बघा, हे खंडोबा आहे, हे खंडोबा आहे. हा असा टाक देवघरात आपल्याला खंडोबाचा असावा. हा सिंगल भैरव आहे, हा टाक देवघरात चालत नाही. एक मिनिट, थोडंसं तिरपं येते. पुस्तकातून तुम्हाला मी फोटो दाखवते. हे बघा, असा टाक असावा. हा आहे ना भैरवाचा जोडीचा टाक आहे ना, असा टाक देवघरात असावा. आता ही चौरंगवरची देवी आहे. बऱ्याच जणांकडे ही देवी असते, परंतु कसं असतं त्यांना ते माहीतच नसतं तिची काय सेवा आहे. चौरंगवरची देवी ही जे ज्यांच्याकडे सागर चौथचं व्रत केलं जातं ना त्यांच्याकडे ही चौरंगवरची देवी असते. परंतु जुने लोक ही देवी ठेवायचे, पण त्यांना ते त्या देवीचं काहीच माहित नाही. जुने लोक ठेवायचे, त्यांचे पुढचे पण मुलं वगैरे ते पण ठेवता. तर ते ठेवायला जर तुम्ही त्याचं साखर चौथ व्रत करत असेल तर ठेवायचं, नाही तर ते काय ठेवायची आवश्यकता नाही. तसं पाहिलं तर तीनच देव ठेवायचे आपण, कुलदेवी, कुलदैवत आणि आपला पितृटाक. ते पण आपला पितृटाक आपल्या घरी जर पद्धत असेल तर. आता ही दैत्य देवी आहे बघा. बऱ्याच जणांना आपण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून सांगतो, ताई तुमच्या घरात दैत्य देवी आहे का? कारण की दैत्य देवी ज्यांच्या घरात असते त्या घरात खूप भांडणं, वाद विवाद होत असतात. कारण की दैत्य देवी ही दैत्यांचा संहार करण्यासाठी सतत तयार असते आणि त्यावेळे अशा वेळेला ती आपल्याला आपल्या घरात असेल तर आपल्या घरात पण तसं वातावरण होत असतं, म्हणून घरात दैत्य देवी ठेवत नाही. आता झालंय, हे रेणुका मातेचा टाक आहे. हा असा रेणुका मातेचा टाक असतो. त्यानंतर आता हा जोगेश्वरी मातेचा आहे. हे जोगेश्वरी, हे मी फक्त तुम्हाला देवांची ओळख करून देते, कुठले देव कुठला टाक कुठल्या देवाचा आहे. कारण की तुमच्या घरात देव आहे परंतु तुम्हाला त्याचं माहित नाही कुठला टाक आहे हा कुठले देव आहे म्हणून. म्हणून ही जोगेश्वरी मातेचा टाक आहे बघा. त्याच्या शेजारी तो एकवीरा देवीचा आहे. त्यानंतर हा सप्तशृंगी मातेचा आहे. सप्तशृंगी मातेचा सर्वांनाच माहित आहे. हा तुळजाभवानीचा आहे आणि विंध्यवासिनी ही देवी आहे. तर ही आपल्याला तुळजाभवानीचा टाक हा सर्वांना माहिती आहे, कुलदेवी असते तुळजाभवानी. आणि हे तुळजाभवानी म्हणून विंध्यवासिनी ह्या देवीचा टाक पण ते कधी देतात, परंतु तो आपल्याला आपल्या आपली ती कुलदेवी नसल्यामुळे किंवा ते ठेवायची आवश्यकता नाही, आपले मोजकेच ठेवायचे. आता ही महालक्ष्मी बघा, महालक्ष्मी ही असते काही काही जणांची कुलदेवी महालक्ष्मी पण असते. अशी महालक्ष्मीचा टाक असतो, आपण तो आपल्या देवघरात ठेवायचा. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, कुठले देव ठेवायचे कुठले नाही ठेवायचे हे सांगते मी. आता ही आहे वाघदेवी, म्हणजे दुर्गा देवीचं आहे. हा दुर्गा देवीचा टाक देवघरात ठेवत नाही किंवा घरात पण नाही ठेवत, कारण की दुर्गा देवी वाघावर केव्हा जाते, जेव्हा दैत्यांचा तिला संहार करायचा असतो ना तेव्हा जाते.
म्हणून वाघावरची देवी ही आपल्या देवघरात ठेवत नाही. आता ही पेडकाई माता आहे, ही ग्रामदेवता आहे, कोणाकोणाची असते म्हणजे कुठे कुठे असते ते ग्रामदेवता ते आहे. मला पण हे सगळं कुठल्या देवी कुठे आहे हे काही माहित नाही, जे आपल्या महत्वाचे आहे तेच माहिती आहे. कारण की आता हे पेडकाई माताचं मूळ स्थान कुठे आहे हे मला पण नाही माहिती. हे याच्यात आहे फक्त ते ओळखण्यासाठी म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे की कुठली देवी आहे. तुम्ही त्यानुसार हे फोटो बघून तुमच्या घरात जर असेल यापैकी देवी तर तुमच्या पण लक्षात येईल की ही आपली ही देवी आहे असं. आता धनदाई धनाई पुनाई माता आहे ही. त्यानंतर धनदाई देवी आहे बघा आता ही. त्याच्यानंतर ही बीजासनी बीजासनी देवी आहे. त्यानंतर ही आहे आंबेजोगाई माता. तुमच्याकडे याच्यापैकी कुठले टाक आहेत तर त्याच्यानुसार तुम्ही लक्षात घ्या की आपल्याकडे ही देवी आहे. तुम्हाला तुमचे टाक ओळखता येईल इथे की हे टाक आपल्याकडे ह्या ह्या देवीचं आहे असं. हे नागझरी माता आहे. त्यानंतर मर्दडी माता, यल्लमा माता. पुढे अजून दैत्य देवीचे अजून हा एक टाक आहे, म्हणजे असा पण टाक असू शकतो दैत्य देवीचा कोणाकोणाच्या घरी. त्यानंतर ही सरस्वती माता आहे. त्यानंतर ही बोलाई माता आहे. ही घोड्यावरची देवी आहे. त्यानंतर ही बीजासन देवी आहे. ही नागाई माता आहे. अजून ही नागाई माता, आणखी नागाई देवी, आणखी हा एक प्रकार आहे नागाई देवीचा. ही भटाई माता आहे. ही खोडियार माता आहे. ही म्हाळसा देवी आहे. ही भगवती माता आहे. अन्नपूर्णा, मनुदेवी, सॉरी सॉरी वरच हा आशापुरी माता, मेसाई देवी, कमळामधली महालक्ष्मी, कमळलक्ष्मी. आता ही मनुदेवी आहे. रेणुका माता चांदवडची. त्याने पाटणा देवी, ही पाटण्याची पाटणा देवी. हे मोमाई माता, संतोषी माता. त्यानंतर ही हिंगलाज माता.
ही चामुंडा माता आहे. आपल्या दुर्गा सप्तशतीमध्ये आहे बघा, चामुंडा मातेचा उल्लेख आलेला आहे. हे केदराई माता, हे राशीन देवी, पुढे एरे देवी आहे, मनुदेवी आहे गवंडगावची, ज्योतिबा आहे. काही काहींचा कुलदैवत ज्योति ज्योतिबा असतो. काही म्हणतात आहे आमचा खंडोबा आणि आमचा ज्योतिबा आहे कुलदैवत, तर त्याचा असा टाक असतो ज्योतिबाचा. पुन्हा बघून घ्या ज्योतिबाचा टाक कसा आहे. हम्म ठीक आहे. पुढे आता हा वीर आहे बघा, वीर हा वीर आहे. हे वीर देवघरात चालत नाही. बऱ्याच जणांकडे हे वीर असतात. वीर हा आता हा कोणी ढालवाला वीर असतो आणि धनुष्यबाणवाला पण वीर असतो. वीरचे दोन प्रकार आहे आणि कुठलाही वीर हा देवघरात चालत नाही. कोणी कोणी काय करतं, जर आपल्याकडे एखादं मुलगा वारला असेल तर त्याच्या नावाने वीर बनवतात. तर वीर हा सेंद्रिय दैवत आहे, वीर हा देवघरात चालत नाही. आता मुंजोबा, मुंजोबा सुद्धा आपल्या देवघरात चालत नाही, हा सुद्धा सेंद्रिय दैवतच आहे, त्यामुळे हे पण चालत नाही. ज्या घरात वी मुंजोबा असतो त्या घरातले मुलं खूप बिघडतात, मुलं खूप त्रास देतात, आई वडिलांना त्रास देतात आणि खूप असे म्हणजे व्यसन वगैरे करायला लागतात, वाईट वळणाला लागतात. त्यामुळे घरात मुंजोबा नसावा. आणि वीर तर वीर पण नसावा. वीर असले तर देवघरातले देव, आपले जे काही देवघरात देव आहे त्यांना आपण कितीही तुम्ही सेवा केली तर ते तुमचं काही काम करत नाही, कुठले देव कामाला येत नाही. आता ही उभी बाई आहे, तर कोणी कोणी याचा पण टाक करतो. लेकरवाळी माता, जर काही काही जणांचं बघितलेलं आम्ही प्रश्न उत्तराच्या माध्यमातून, जर बाळंतीण बाई वारली ना तर तिचे असा टाक बनवता काही जण लेकरवाळी म्हणून, तर ते पण नाही बनवत, ते चुकीचं आहे, असे बनवत नाही. हे कृष्णाचा टाक आहे. यातून फक्त मोजके आपण सांगितले तेवढेच टाक बनवा देवघरात चालतं, सगळे चालत नाही. आता उभा पुरुष आहे, हे पण कोणी वारलं ना तर तसा बनवता, उभा पुरुष बनवता. आता हे साखर चौथ, जे आपण साखर चौथ म्हटलं ना मागचं, मी म्हटलं साखर चौथ व्रत करतात ते ते चौरंगावरची देवी किंवा हे असतं त्यांचं टाक असतो त्यांच्याकडे. हनुमान, हनुमानाचा टाक पण आहे, असा टाक असतो, म्हणजे हनुमानाचा टाक असा असतो. हे सगळे मी तुम्हाला फक्त ओळख म्हणून सांगते. सगळे देवघरात कुठलेच चालत नाही, याच्यातून मोजकेच चालतात. जे सुरुवातीला सांगितले ना तेच चालतात, बाकी कुठले चालत नाही. फक्त तुम्हाला तुमच्या देवघरात जर यापैकी कुठले असेल तर तुम्हाला त्याची ओळख म्हणून मी हे तुम्हाला दाखवते आहे. मला जे ज्ञान मिळाले ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे, याच्यासाठी हे करते, नाही तर तुम्ही त्यापैकी एक कुठला आवडला म्हणून बनवा असं करू नका. आता एक काळभैरव आहे बघा हा. त्यानंतर उभा साधू, असे पण असतात, कुठे तुम्हाला गेलं तर ते पण देतील काही पण म्हणून, तुम्हाला ओळखता आले पाहिजे. तुम्ही सोनाराच्या दुकानात गेले, सोनार तुम्हाला कुठलेही टाक काही पण म्हणून देऊ शकतो. अर्ध नटेश्वर शंकराचा टाक आहे हा, अर्धनटेश्वर म्हणून. काळभैरव, उभा साधू आणि अर्धनटेश्वर. आता हा म्हसोबा, म्हसोबाचा सुद्धा देवघरात चालत नाही, शंकराचं पण देवघरात चालत नाही, काळभैरवाचा देवघरात चालत नाही, त्यानंतर उभा साधू पण देवघरात चालत नाही. आता म्हसोबा, म्हसोबा सुद्धा देवघरात चालत नाही. उभे आई वडील, आता ज्यांचे आई वडील वारलेले ते कोणी कोणी उभे टाक करतात, ते पण चालत नाही. मोहनी राज हे पण देवीचंच टाक आहे, हे पण नाही चालत देवघरात. शंकरजीचा नाही चालत. शंकरजीचा बघा असं आहे, बसलेला साधू, वरती उभा साधू होता, खाली बसलेला साधू, गणपती, उभा वीर, नंदी महादेव, मांजरावरची देवी. मी पण पहिल्यांदाच एवढे म्हणजे मी पण अजून एवढे काही असे येत नाही प्रश्न उत्तराच्या माध्यमातून, काही असतात काही काही ते त्यांना माहित नसतात, परंतु मी आज तुम्हाला ओळख करून देते. आता हे आई वडील, आता काही काही वेळेला काय होतं बघा, असे पण तीन टाक कोणी बनवतं, म्हणजे दोन आईचा विस्तार असतात आणि वडील, मग दोन्ही आई गेलेले वडील गेलेले, मग त्यांचा असा टाक बनवतात. असा टाक हा चुकीचा आहे. आता हे वडील वारलेले म्हणजेच वीर, सॉरी वीर नाही, वडील वारले म्हणजे पितृ. आता हे पित्राचा असा वडिलांचा टाक करायचा असतो. हा सिंगल जे टाक आहे ना, हे बघा तुम्हाला झूम करून दाखवलं मी, हाच टाक आपल्याला वडील म्हणून हाच टाक करायचा मोठा असा टाक. आई आणि वडील असेल, दोघं जर वारलेले असेल, आई सवासनं वारलेले असेल तर तुम्ही असे दोन वेगळे वेगळे टाक बनवायचे. आई सवासनं वारले असेल तर, सासूबाई सवासनं वारले असेल तर असा टाक बनवायचा वेगळा वेगळा, एकत्र बनवायचा नाही. आता तसं एकत्र पण असेल मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आईचा सेपरेट टाक आहे, हा वडिलांचा सेपरेट टाक आहे. हा एकत्र नाहीये, हा शेजारी शेजारी ठेवलेला आहे पण एकत्र नाही, पण तसं एकत्र पण असतात ते, तसे पण दाखवते असेल इथं फोटो त्याचा. हा आसरांचा आहे, साती आसरा, साती आसरांचा पण देवघरात चालत नाही. भैरोबा माता, सॉरी भैरोबा, हातात नाग असलेला भैरोबा, हा सिंगल आहे, आपल्याला जोडीचा लागतो. त्याला खंडेराव, दोन देवी, खंडेरावच्या मागे म्हाळसा आणि हे तर असं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे कळालं की कुठल्या टाकाला काय काय नाव आहे. कारण की काय होतं, आपल्याकडे टाक असतात परंतु ते कुठले आहे आपल्याला हे माहीत नसतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये ते टाकांची ओळख करून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, परंतु तुम्हाला एकूण एक टाकाची माहिती दिलेली आहे. जर आपल्यापैकी यातलं कुठलाही टाक असेल तर आपल्याला ही व्हिडिओ बघून आयडिया येईल की हा ह्या या देवीचा टाक आहे. आणि त्यापैकी आपल्याला अगोदरची पण व्हिडिओ बघा, कुठले देव असावे कुठले नसावे. आणि नसेल तुम्हाला सापडले ती व्हिडिओ तुम्हाला कमेंट करा, ती व्हिडिओ मी पुन्हा अपलोड करेल किंवा पुन्हा बनवेल. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. माझ्या दृष्टीने तर खूप महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. तुमच्या दृष्टीने किती महत्त्वाची आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.